मित्रांनो, आपल्याला रील एडिटिंग कशी करायची ना ते शिकायचं आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं की कॅनवावरती जायचं. आता रील ही प्रत्येकालाच एडिट करायला आवडते आणि रील बनवायलाही आवडते, तुम्हालाही आवडते, मलाही आवडते. तर मग काय करायचं, कॅनवावरती वरती जाऊन आपण सर्च करायचं की यूट्यूब शॉर्ट म्हणा, फेसबुक शॉर्ट्स म्हणा, फेसबुक रील म्हणा, इंस्टाग्राम रील म्हणा. तर मग मी काय करते, आता तुम्हाला यूट्यूबची रील्स दाखवते. ठीक आहे. तर आता काय करायचं, आपण सर्च फॉर मी वरती गेल्याच्या नंतर आपल्याला आपलं पेज ओपन होतं, जे काही रील एडिटिंग रिलेटेड असतं. कॅनवा टेम्पलेटवरती क्लिक करायचं. कॅनवा टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला बघा ह्या रील्स येतात वेगवेगळ्या. तर जसं आपण ग्राफिकला एडिट केलं ना तशा पद्धतीने आपण इकडेही एडिट करू शकतो. जशी तुम्हाला रील्स हवी ना तशी तुम्ही इकडे एडिट करू शकतो. ठीक आहे. तर आता याच्यामधून काय करायचं की तुम्हाला स्वतःचे रील्स बनवायचे. जर आता यूट्यूब शॉर्ट्स, आता काय करूया आपण इकडे यूट्यूब शॉर्ट्स म्हणून सर्च करूया. ते यूट्यूब शॉर्ट्सवरती सर्च केल्याच्या नंतर कॅनवा टेम्पलेट्समध्ये जायचं, कॅनवा टेम्पलेट्समधून यूट्यूब शॉर्ट्समध्ये जायचं आणि क्रिएट ब्लँक नावाचं जे ऑप्शन ओपन होईल तर क्रिएट ब्लँक नावाचं ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं. ठीक आहे. तर त्याच्यावरती ओपन केल्याच्या नंतर आपलं जे कॅनवाची डिझायनिंग आहे ना, ते कॅनवाची डिझायनिंग ओपन होईल. तर याच्यामध्ये बघा एलिमेंट्स, टॅक्स, गॅलरी सगळं आपण यूज करू शकतो. जर तुम्हाला स्वतःचे रील्स एडिटिंग करायची म्हटलं तर मी थोडक्यात सांगते तुम्हाला की जर आपल्याकडे काही अशा पद्धतीने जर काही रील्स बनवलेल्या असतील, काही व्हिडिओ बनवलेले असतील. आता माझ्याकडे हा व्हिडिओ आहे, हा मी एक व्हिडिओ घेते मी आणि हा व्हिडिओ घेतल्याच्या नंतर काय करायचं की याचा जो आवाज जे काही हे आहे ना, आपल्याला अशा पद्धतीने याला अशी screen आपल्याला त्याची वाढून घ्यायची आहे. ठीक आहे. तर ही अशा पद्धतीने आपला व्हिडिओ चालतोय. जर तुम्हाला याच्यामध्ये कमी करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही कमी करू शकता. जर तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला दहा मिनटं, वीस मिनटं, ती सॉरी वीस सेकंद, तीस सेकंद जर असं ठेवायचं म्हटलं तर अशा पद्धतीने आपल्याला तो कमी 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 करत जायचा आहे. आपल्याला तीस सेकंदाचे जर रील्स बनवायचे म्हटलं तर आपण याला एकदम कमी करूया आणि कमी केल्याच्या नंतर ह्या क्रिएटवरती क्लिक करूया सेकंडवाल्या. तर याच्यामध्ये आता आपल्याला अजून एखादी रील्स आपल्याला एडिट करायची आहे किंवा अजून एखादं हे आपल्याला एडिट करायचं, तर आपण काय करूया, अजून एखादी रील्स घेऊया आणि आपण याला ह्याच्यावरती घेऊन येऊन त्याचा जे साऊंड आहे ना, स्पीकर बघा इकडे आहे स्पीकर साऊंड, तर तो साऊंड ऑफ करायचं. साऊंड ऑफ केल्याच्या नंतर तुम्हाला जर बॅकग्राऊंड म्युझिक लावायचं असेल इंस्टाग्राम, फेसबुकला, यूट्यूबला तर ते लावू शकता. आणि जर तुम्हाला डायरेक्ट रेकॉर्डिंग करून रील्स अशी टाकायची असेल तर काय करायचं, मोबाईलवरती रील्स शूट करायची आणि यूट्यूब शॉर्ट्समध्ये येऊन क्रिएट ब्लँकवरती येऊन आपण ती रील्स आपण अशा पद्धतीने एडिट करायची. आता हा झाला आपला फर्स्ट पार्ट. आपण सेकंड पार्टवरती जाऊया आणि याला आपल्याला कमी करायचं आहे. तर कमी करायचं म्हटलं तर काय करायचं तुम्हाला माहीत आहे, ह्याच्यावरती क्लिक करून अशा पद्धतीने त्याला कमी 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 करत करत जायचं, म्हणजे तो जेवढा हवा ना तेवढा आपल्याला तो पार्ट मिळतो.